तांत्रिकदृष्ट्या सक्षम व गुणवत्तापूर्ण भारताचे भावी इंजिनियर घडवून भविष्याला आकार देणारी शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपलं नाव भारताच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलेल्या सौ सुशीला दानचंद घोडावत चॅरिटेबल ट्रस्टचे संजय घोडावत इन्स्टिट्यूटच्या बाराव्या वर्धापन दिनानिमित्त विविध नाविन्यपूर्ण उपक्रमांचं आयोजन दिनांक तेवीस आणि चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी करण्यात आलं, अशी माहिती इन्स्टिट्यूटचे प्राचार्य डॉक्टर विराट व्ही गिरी यांनी दिली. संजय घोडावत इन्स्टिट्यूटचे एन बी ए मूल्यांकन प्राप्त सर्व विभाग, उत्कृष्ट दर्जेदार शिक्षण आणि जागतिक दर्जाच्या संकुलनामध्ये उपलब्ध असलेला अभ्यासक्रम, एक वर्ष कालावधीचे शॉर्ट टर्म अल्पमुदतीचा अभ्यासक्रम, दोन वर्ष कालावधीचे औद्योगिक प्रशिक्षण I T I, तीन वर्ष कालावधीचे तंत्रनिकेतन डिप्लोमा अभ्यासक्रम आणि चार वर्ष कालावधीचे बी टेक पदवी अभ्यासक्रमाचा समावेश आहे. दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी कॅम्पसमध्ये सकाळी दहा ते पाच या वेळात सर्वांसाठी रक्तदान शिबिर व पुस्तक संकलन शिबिराचं आयोजन करण्यात आलं. दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी जीवन सुंदर आहे या विषयावर प्रमुख वक्ते म्हणून गणेश शिंदे यांच्या व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये विविध विषयांमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना वाव मिळावा म्हणून दुपारी तीन ते पाच म्युझिकल बँड कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. वर्धापन कार्यक्रमाच्या आयोजन कमिटीचे प्रमुख प्राध्यापक सौ बी एस भालेकर, प्राध्यापक एम एस काळे आणि नियोजित केलेल्या वेगवेगळ्या कमिटीचे प्रमुख कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतात. बाराव्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा संजय घोडावत विद्यापीठाचे अध्यक्ष संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले यांनी सर्वांना दिले. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.